नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी ऐश्वर्या, केरळ, कोडुंगलूर येथे राहते. अनंतकोटी पादप्रणाम श्री परमज्योती कल्की. श्री परमज्योती कल्कींनी माझ्या मुलाला दिलेला अद्भुत अनुभव मी अत्यंत कृतज्ञता भावनेने सांगत आहे. माझा मुलगा अक्षय आठ वर्षाचा आहे. दोन वर्षाचा असल्यापासून त्याला दम्याचा त्रास होत होता आणि थंडीच्या दिवसात त्याचा त्रास वाढत असायचा. मी दोन हजार बावीस नोव्हेंबरमध्ये भगवत धर्मात आले व पवित्र वरदीक्षा माला घालण्याचे भाग्य आम्हाला मिळाले. माला धारण करताना अक्षय या आजारातून पूर्णपणे बरा होण्यासाठी मी प्रार्थना केली. त्यानेही अगदी कळकळीने प्रार्थना केली. वरदीक्षा माला धारण केल्यानंतर पाचव्या दिवशी त्याच्या छातीत घरघर नव्हती किंवा श्वासाचा त्रास नव्हता. एकम मंदिरात श्री अमा भगवानांचे दर्शन घेऊन आलो. त्या प्रवासातही त्याची तब्येत चांगली होती. परत आल्यावर आम्ही त्याला त्याच्या डॉक्टरकडे घेऊन गेलो. तपासणी केल्यानंतर तो त्याच्या आजारातून जवळजवळ पूर्ण बरा झाल्याचे आढळले. त्याच्यात झालेला बदल बघून डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. धन्यवाद वैदीश्वर श्री परमज्योती कल्की. अनंतकोटी पादप्रणाम.